नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. केशरानंद उद्योग जिनिंग समूहाच्या विविध उद्घाटन पणनचे अरुण उनाडे व माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांच्या हस्ते झाले संपन्न. दोंडाईचा शहराजवळील ब्राह्मणे, तालुका शिंदखेडा शिवारात असलेल्या कापूस खरेदीला प्रारंभ राज्य पणन मुंबईचे अरुण उनाडे यांच्या हस्ते झाला. तसेच कंपनीच्या ड्रायरचे उद्घाटन माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांच्या हस्ते झाले. केशरानंद समूहाचे अध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर भामरे, रविराज भामरे, शिवराज भामरे व डॉक्टर महेंद्र बोरसेसह आलेले सर्व मान्यवर यांना शाल, पुष्पगुच्छ व भेट म्हणून लाकडी गाडा वाहन भेट दिलीत. आजचे प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्षस्थान माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती होते. राज्य पणन व मुंबईचे अरुण उनाडे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष किरण शिंदे, काँग्रेसचे अध्यक्ष श्याम सनेर, राष्ट्रवादीचे पोपटराव सोनवणे, ॲडव्होकेट भावसार सर, सत्यजित सिसोदे आणि इतर मान्यवर. केशरानंद समूहाचे अध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर भामरे यांनी आपल्या जीवनात कधीही हार मानली नाही. त्यांचा पहिला प्रवास सायकल दुकानपासून सुरू झाला, परंतु आजपर्यंत मागे न पाहता आपले उद्योग सुरू ठेवून आज उद्योगपती झालेत. अशीच प्रगती होत राहो असे आजचे अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांनी आपल्या भाषणात विशेष कौतुक केले. शेतकरी, ग्रामस्थ व बाहेरगावले मान्यवर मोठ्या प्र मोठ्या संख्येने उपस्थित.
जास्तीचं तेल निघावं म्हणून आपण आता या ठिकाणी या ड्रायरचा प्रोजेक्ट भाईसाहेबांच्या हस्ते करून टाकला. याच्यानंतर आपल्या इथं ढेप जी आहे ती ढेपची सुद्धा क्वालिटी अत्यंत चांगल्या प्रमाणात राहणार आहे. चौदा एक्सपिलर आहेत, पंधराशे ते दोन हजार पोते दररोजची ढेप या ठिकाणी निघते आणि दररोज संध्याकाळपर्यंत सुद्धा संपून जाते. म्हणजे इतकी मागणी या परिसरामध्ये केशरांच्या ढेपला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आता सरकी किती पाऊस पडला, कापूस किती पाऊस असला तरी कापसापासून तर थेट आपल्या ऑइल मिल पर्यंत किरण नाना सगळं कापूस ते ऑइल मिल पर्यंत कव्हर असल्यामुळे चोवीस तास उन्हाळ्यात साहेब पाऊस राहिला तरी सुद्धा या ठिकाणी आता ढेप तयार होतोय. आणि म्हणून अशा प्रकारचं या ठिकाणी आम्ही प्रोजेक्ट चालू केलेला आहे. भाईसाहेब आता राजकारणात तज्ञ आहे आणि म्हणून अनेक आरोप प्रत्यारोप होत असतात. माझं लोक काही म्हटलं तरी सगळ्यांना माहिती की माझा प्रामाणिकपणा आणि मेहनत हेच माझं यशाचं आजपर्यंतचं गमक आहे आणि म्हणून त्याला मी कधीच सोडणार नाही.
आणि म्हणूनच एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पंधरा हजार रुपयाचं कर्ज घेतलं आणि आपण ज्या प्रिमायसिसमध्ये बसलेले आहे त्या प्रिमायसिसमध्ये एस बी आय कडनं आतापर्यंत, शिवाबापू बसा, एस बी आय कडनं आतापर्यंत वीस करोड रुपयाचं टर्म लोन या एरियामध्ये मी फेड केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या सदिच्छेने, सगळ्या जनतेच्या आशीर्वादानेच हे सगळे व्यवसाय जे आहेत ते चालत आलेले आहेत. आणि या पैशाचा, व्यवसायामधून आलेल्या पैशाचा वापर आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की दोन हजार बारा साली माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आले होते, त्यावेळेस आपण शंभर शवपेट्यांचं वाटप याच व्यासपीठावरून अजितदादांच्या हस्ते केलं होतं. त्या दिवसापासून आतापर्यंत आम्ही तो उप उपक्रम राबवत आहोत. येणाऱ्या पैशातून गोरगरीब शेतकऱ्यांच्या याच्यातूनच आम्हाला नफा मिळतो आणि म्हणून तो त्यांच्यासाठी कसा जास्तीत जास्त लोकोपयोगी कामं करता येतील याच्यासाठी यावर्षी सुद्धा ज्या ग्रामपंचायती बिनविरोध झाल्या पाहिजे साहेब, त्यांना आम्ही ज्यांनी ज्यांनी आमच्याकडे मागणी केली त्यांना सगळ्यांना शवपेट्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. कोरोना काळामध्ये आपण सगळ्यांना ज्ञात आहे, अनेक प्रकारचे मास्क वाटप असेल किंवा जे वाटसरू पहिल्या कोरोनामध्ये गेले तेव्हा वाटसरूच्या ठिकाणी आम्ही सोनगीरला दररोजचं पाचशे ते चारशे पाचशे दोनशे लोकांपर्यंतचं दररोजचं जेवण आम्ही एक महिन्यापर्यंत त्या वाटसरूंना त्या ठिकाणी.
कर्तबगार असं. मी ज्यावेळी यांच्याकडे पहिल्यांदा आलो त्यावेळी एका ऑफिसला सायकल टांगून ठेवलेली. म्हटलं सायकल गेली कुठे? म्हणे सायकल आहे पण ती ऑफिसात ठेवली आहे म्हणे. ती इतकी होती, आता इतकी करून ठेवली आणि घरी मात्र मोठी सायकल ठेवली आहे. आज सायकलीवर फिरणारा माणूस हेलिकॉप्टर विकत घेण्याची ताकद ठेवतो, हा त्यांच्या जीवनाचा अत्यंत अर्थ. कोणता वारसा होता? बहुजन समाजाचा एक माणूस, कापसाचा व्यवहार समजत नाही असा एक माणूस, कधी फार शिकलेला नाही असा एक माणूस आणि इतकं मोठं विश्व निर्माण करतो, त्याबद्दल जितकं तुम्हाला आनंद आहे तितका आम्हाला सर्वांना आनंद आहे. आबा आता याच्या शेजारी एक स्पिनिंग मिल सुरू करा अशा पद्धतीचं मी आबांना आजच्या प्रसंगी विनंती करणार आहे. यावर्षी स्पिनिंगवाल्यांनी भरपूर कमवलं, जिनर्सने कमवलं असेल पण स्पिनर्सने फार कमवलं. आता इतका मोठा कारखाना घेऊन बसले तुम्ही, शंभर एकरची जागा आहे तुमची, तर स्पिनिंग, त्यानंतर विविंग आणि त्यानंतर रेडीमेड या पद्धतीने आबांनी पुढे जावा अशा प्रकारे आबांना मी आज शुभेच्छा देत असताना अत्यंत आनंद होतो. किती कर्तबगार माणूस, नशिबावर भरोसा नाही ठेवत. हाथ की रेखाओं में नसीब नहीं होता, अरे जिसको हाथ नहीं होता उसको भी नसीब होता. ज्याला हात नाही त्यालाही नशीब होतो. तुमचे पवार साहेब नशीब नशीब का शब्दच आवडत नाही पवार साहेब.
आणि यांनी कर्तव्य भावनेने हे संबंध उभं केलं. एक कर्तव्यदक्ष कर्तबगार म्हणून त्यांच्याकडे आपण पाहायला हवं. नावही ज्ञानेश्वर आहे. आबा, तुमचं नाव ज्यांनी ठेवलं असेल त्यांचंही मी आभारी आहे. संत ज्ञानेश्वर. तहाने तहानची प्यावी, भुकेलिया भूकची खावी, अहोरात्र व्हावी मावावा वारा. परिश्रम घ्यायच्या संदर्भात त्या तहान लागली तर तहान प्यायची, भूक लागली तर भूक खायची, फार उकडायला लागलो तर अग्नीच्या शेजारी बसायचं आणि फार थंडी वाजायला लागली तर बर्फाची चादर अंगावर घ्यायची. इतके कठोर परिश्रम केल्यानंतरच हे विश्व उभं राहू शकतं.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले.